नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत हरितालिका तीज या पवित्र व्रताबद्दल. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात या व्रताला एक अनोखं स्थान आहे. हरितालिका म्हणजे स्त्रीच्या मनातील अढळ श्रद्धा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना आणि अखंड सौभाग्यासाठी केलेलं व्रत. या दिवशी स्त्रिया उपवास करून देवी पार्वतीचं पूजन करतात आणि भगवान शंकराला मनोभावे विनवणी करतात की माझा पती सुखी राहो, दीर्घायुषी राहो, माझं वैवाहिक जीवन मंगलमय राहो. पण मंडळी, या व्रतामध्ये काही अशा चुका असतात ज्या आपण नकळत करतो आणि त्याचा परिणाम आपल्या वैवाहिक जीवनावर, आपल्या पतीच्या आरोग्यावर आणि आपल्या घराच्या सुखसमृद्धीवर देखील होऊ शकतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे हरितालिका व्रतामध्ये करू नका या पाच चुका. पहिली चूक, उपवासात दुर्लक्ष करू नका. हरितालिका व्रत हे निर्जळ उपवास मानलं जातं. शक्य असेल तर पाणी देखील न घेता उपवास करावा असं शास्त्र सांगतं. पण जर कुणाला आरोग्याच्या कारणामुळे त्रास होत असेल तर देवाचं नामस्मरण करून साधं फळाहार घेता येतो. मात्र जिभेच्या चवेखातर जेवणं करणं ही मोठी चूक आहे. व्रत म्हणजे केवळ शरीराला उपाशी ठेवणं नव्हे, तर मन, वाणी आणि कृतीमध्ये शुद्धता ठेवणं होय. दुसरी चूक, व्रतामध्ये राग, कटुता आणि वाद घालू नका. या दिवशी देवी पार्वतीला आपल्या मनातील प्रार्थना पोहोचवायची असते. पण जर आपण उपवास करूनही रागावलो, कुणाशी वाद केला, कटुता ठेवली तर ते व्रत अपूर्ण मानलं जातं. मन शांत, संयमी आणि भक्तिभावाने ठेवणं हेच खरी पूजा आहे. तिसरी चूक, पार्वती शंकराच्या पूजेत चुकीच्या वस्तू वापरू नका. देवी पार्वतीच्या पूजेसाठी विशिष्ट वस्तूंचा उपयोग करावा लागतो. दुर्वा, बिल्वपत्र, सुगंधी फुलं, शंकराला बेलाची पानं आणि पार्वतीला सुंदर अलंकार अर्पण करावे. पण काही लोक घाईत चुकीची फुलं, तुळशीची पानं किंवा मनाला जे सुचेल ते अर्पण करतात. लक्षात ठेवा, शंकराला तुळस अर्पण करणं वर्ज्य आहे. अशा चुका टाळाव्यात. चौथी चूक, व्रताच्या दिवशी नकारात्मक विचार मनात आणू नका. हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्याला नव्या ऊर्जेने भरून टाकण्याचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी स्वतःबद्दल, नवऱ्याबद्दल, घराबद्दल किंवा भविष्याबद्दल नकारात्मक विचार मनात आणू नका. जे विचार आपण या दिवशी करतो त्याचं कंपन आपल्या संपूर्ण जीवनावर पडतं असं शास्त्र सांगतं. पाचवी आणि सर्वात मोठी चूक, व्रत केवळ दिखाव्यासाठी करू नका. देवापुढे खोटं काहीही चालत नाही. फक्त समाजाला दाखवण्यासाठी व्रत करणं, महागडे अलंकार घालून प्रदर्शन करणं याला काहीही महत्त्व नाही. देव भावाने प्रसन्न होतो, दिखाव्याने नाही. त्यामुळे या व्रतामध्ये खरी भावना, प्रेम आणि श्रद्धा असणं हेच सर्वात मोठं दान आहे.
या पाच चुका टाळल्या तर तुमचं हरितालिका व्रत नक्कीच सफल होईल. देवी पार्वती आणि भगवान शंकर तुमच्या वैवाहिक जीवनाला सुख, समृद्धी, दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतील. म्हणूनच भगिनींनो, या पवित्र दिवशी मनापासून प्रार्थना करा की माझं वैवाहिक जीवन मंगलमय राहो, माझा पती दीर्घायुषी राहो आणि माझं घर प्रेम, श्रद्धा आणि समृद्धीने फुलून जावो. भगिनींनो, हरितालिका व्रताची खरी ताकद ही केवळ उपवास आणि पूजेत नाही, तर त्यामागे दडलेल्या भावनेत आहे. पार्वती मातेनं स्वतः भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केलं होतं, उपवास केले होते आणि आई पित्यांच्या विरोधालाही तोंड दिलं होतं. त्या तपामध्ये तिनं भूक, तहान, कष्ट सगळं सहन केलं, पण मन डळमळलं नाही. म्हणूनच या व्रताला अढळ श्रद्धेचं व्रत असं म्हटलं जातं. आपण जेव्हा या दिवशी उपवास करतो तेव्हा तो केवळ पोट उपाशी ठेवण्यासाठी नसतो, आपल्या मनाला, आपल्या वाणीला, आपल्या विचारांना शुद्ध करण्यासाठी असतो. म्हणून या दिवशी केवळ शरीराला कष्ट देणं हे व्रत पूर्ण करणं नाही, तर मनाला शुद्ध करणं हेच खरं व्रत आहे. पण भगिनींनो, आजकाल आपण काय बघतो? व्रताच्या नावाखाली लोक एकमेकांशी स्पर्धा करू लागतात. कोण जास्त सजलं, कोणाची पूजा जास्त मोठी, कोणाचे अलंकार जास्त भारी, हे सगळं आपण समाजाला दाखवतो. पण खरी पूजा म्हणजे आपल्या हृदयातून केलेली प्रार्थना आहे. देवीला आपल्या डोळ्यातले अश्रू प्रिय आहेत, आपल्या मनातील ओढ प्रिय आहे. सजावट, दिखावा आणि बाहेरचं दान नाही. या दिवशी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, वाणीची शुद्धता. अनेकदा आपण उपवास करतो, पूजा करतो, पण बोलताना कटू बोलतो, कुणाला दुखावतो. लक्षात ठेवा, वाणीमध्ये जे शब्द आपण उच्चारतो तेच विश्वाला जाऊन भिडतात. म्हणून या दिवशी गोड बोलणं, आशीर्वाद देणं, देवाचं नाम घेणं हेच सर्वात मोठं पुण्य आहे. शास्त्रात असं म्हटलं आहे की हरितालिका व्रताच्या दिवशी जर स्त्रीनं मनापासून प्रार्थना केली, रात्रभर जागरण करून देवी पार्वतीला हाक मारली, तर तिचं आयुष्य नक्कीच मंगलमय होतं. कारण या दिवशी केलेला संकल्प थेट शंकर पार्वतींच्या चरणी पोचतो. म्हणून या रात्री जागरण करायला विसरू नका. शक्य असेल तर हरितालिकेच्या रात्री पार्वती मातेला कथा ऐकवा, कीर्तन ऐका किंवा नामस्मरण करा, कारण ही रात्र असते बदल घडवून आणणारी. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. नवविवाहित स्त्रियांसाठी या व्रताचं विशेष महत्त्व आहे. लग्नानंतर पहिलं हरितालिका व्रत हे अखंड सौभाग्यासाठी मानलं जातं. म्हणून या दिवशी कोणत्याही प्रकारची चूक करू नये. आणि मोठ्या स्त्रिया देखील आपल्या अनुभवाने सांगतात की जर या दिवशी आपण शुद्धतेनं, भक्तिभावाने व्रत केलं तर संपूर्ण वर्ष घरात शांतता, प्रेम आणि समृद्धी टिकून राहते.
म्हणून भगिनींनो, हरितालिका म्हणजे केवळ एक दिवस नाही, तो आहे आपल्याला आठवण करून देणारी की प्रेमात संयम, नात्यात श्रद्धा आणि जीवनात शुद्धता किती महत्त्वाची आहे. देवी पार्वती आणि भगवान शंकरांचं नातं हे आपल्यासाठी आदर्श आहे. त्यांच्यासारखं आयुष्य घडवायचं असेल तर या व्रतामध्ये भक्तिभाव ठेवणं आवश्यक आहे. भगिनींनो, हरितालिका व्रत हे केवळ स्त्रियांसाठीच नाही तर संपूर्ण घरासाठी मंगलकारक असतं. या दिवशी केलेल्या प्रार्थनेमुळे पतीला तर दीर्घायुष्य मिळतंच, पण घरातील प्रत्येक सदस्यावर या व्रताचं पुण्य परिणाम करतं. म्हणून अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की या दिवशी स्त्रीने केलेली प्रार्थना संपूर्ण कुलाला आशीर्वाद मिळवून देते. या व्रतामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे रात्रभर जागरण करणं. पार्वती मातेने स्वतः रात्रभर उपासना केली होती, म्हणून या रात्री देवीची कथा ऐकणं, भजन कीर्तन करणं, शंकराचं नामस्मरण करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. काही जणींना असं वाटतं की पूजा झाली की झोपलं तरी चालतं, पण नाही. ही रात्र आहे आपल्या भक्तीची परीक्षा घेणारी. ही रात्र आपण जितकी भक्तिभावाने जागवतो तितकं आपल्या प्रार्थनांचा फळ मोठं होतं. या दिवशी केलेला संकल्प खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही देवीसमोर बसून डोळे मिटा, मन शांत करा आणि स्पष्ट शब्दात बोला की माझा पती सुखी राहो, दीर्घायुषी राहो, आमचं वैवाहिक जीवन मंगलमय हो. ही प्रार्थना जितक्या श्रद्धेने करता तितकी ती विश्वभर पसरते आणि त्याचं कंपन तुमच्या आयुष्याला सकारात्मक बदल घडवून आणतं. आता आणखी एक गोष्ट, हरितालिका व्रतामध्ये दानाचं विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. या दिवशी शक्य असेल तर गरजूंना वस्त्रदान, अन्नदान, पाण्याचं दान करा, कारण शंकर पार्वती हे केवळ भक्तिभावाने प्रसन्न होतात आणि दान हे भक्तीचं सर्वोच्च रूप आहे. शास्त्रात असं म्हटलं आहे की या दिवशी केलेलं दान सात जन्मांचं पुण्य देतं. माझ्या भगिनींनो, अजून एक चूक अनेक जणी नकळत करतात, त्या म्हणजे पूजा संपल्यावर लगेचच नकारात्मक बोलणं. पूजा झाली, उपवास झाला आणि त्यानंतर आपण घरात वाद घातला, कटू शब्द बोललो तर संपूर्ण पुण्य नष्ट होतं. म्हणून हरितालिकेच्या दिवशी प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती ही जपून करावी. देवी पार्वती आणि भगवान शंकर हे आपल्याला दाखवतात की नात्या टिकवण्यासाठी श्रद्धा आणि विश्वास किती महत्त्वाचे आहेत. पार्वती मातेनं स्वतःच्या मनोमनी इच्छेवर ठाम राहून शंकरांना प्राप्त केलं होतं. आपणही जर नात्यात श्रद्धा, संयम आणि प्रेम ठेवलं तर कोणतंही वादळ आपलं आयुष्य डळमळीत करू शकत नाही. आणखी एक गुपित सांगते. या दिवशी जर तुम्ही ओम पार्वत्यै नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्रांचा जाप केला तर त्याचं कंपन थेट तुमच्या नात्यात सामंजस्य आणि घरात शांती आणतं. शक्य असेल तर रात्रीच्या जागरणात एकशे आठ वेळा हा जाप करा. प्रत्येक वेळी मनात आपल्या पतीचं मुखकमळ ठेवा आणि प्रार्थना करा. हा जापच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतो. म्हणून भगिनींनो, हरितालिका व्रत म्हणजे केवळ एक दिवस नाही, तो आहे जीवनाला योग्य मार्ग दाखवणारा दीपस्तंभ.
या दिवशी जर तुम्ही मन, वाणी आणि कृती यांची शुद्धता ठेवली, चुका टाळल्या आणि भक्तिभावाने पूजा केली, तर निश्चितच शंकर पार्वती तुमचं आयुष्य मंगलमय करतील.